नमस्कार. आता काव्याच्या रूममध्ये नंदिनी आलेली असते आणि काव्या ही ते जीवा आणि तिचं लॉकेट घेऊन त्याच्याकडे बघत असते. नंदिनी आल्यामुळे काव्या लगेच उशीखाली ते लपवते. नंदिनीला समजतं की काव्याने काहीतरी लपवलं आहे. आता काव्या म्हणते, बोल ना ताई, कशासाठी आलीस? नंदिनी म्हणते, मी तुला जेवायला बोलवण्यासाठी आली. तेव्हा काव्या म्हणते, ताई मला भूक नाही आहे, तू जा आता, मी नंतर जेवेन. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही तू असंच बोलतेस, तू जेवत नाहीस, चल काव्या आत्ताच्या आत्ता जेवायला चल. आता नंदिनीला समजलं असतं काव्याने काहीतरी लपवलं आहे. आता नंदिनी बाहेर जाते आणि थोड्या वेळाने काव्या बाहेर येते आणि नंदिनी लगेच आपल्या काव्याच्या रूममध्ये जाते आणि उशीच्या खालती बघते तर तिला ते लॉकेट भेटतं. ते लॉकेट बघते आणि नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. नंदिनी म्हणते, हे लॉकेट जीवा आणि काव्याचं, म्हणजे जीवा आणि काव्या एकमेकांवर प्रेम करतात. मी तर सांगते, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र आलंच पाहिजे आणि मी या दोघांची ताटातूट केली. नाही नाही, मी आता या दोघांना एकत्र आणणार, असा ती विचार करत असते. तिला मोठा धक्काच बसलेला असतो. ती म्हणते, का नाही सांगितलं या दोघांनी मला आधी? मी लग्नाला तयारच झाली नसती, माझ्यामुळेच सगळं झालं आहे, मला जगण्याचा काहीच अधिकार नाही आहे. म्हणून ती स्वतःला तिथे संपवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि बघते आणि म्हणते, ताई काय करतेस तू हे? ताई शांत हो. तेव्हा नंदिनीच्या हातात लॉकेट असतं. ते लॉकेट बघून काव्याला समजतं की ताईला सगळं सत्य समजलेलं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या तू मला का नाही बोललीस की तुझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून? तेव्हा काव्या रडते आणि म्हणते, ताई कसं सांगू मी, कसं सांगणार होते? अगं तिकडच्या त्या गावच्या लोकांनी आमच्या मानेवर सुरीच धरली होती. जर आम्ही लग्न नसतं केलं तर तिथे रक्ताचे पाट वाहिले असते, आम्हाला त्यांनी सगळ्यांना मारून टाकलं असतं. म्हणून मी सगळ्यांचा जीव वाचवण्यासाठी लग्नाला तयार झाले आणि पार्थसुद्धा. तेव्हा नंदिनी म्हणते, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे ना, मग मला जगण्याचा काहीच अधिकार नाही आहे, मी आता नाही जगणार. तेव्हा काव्या म्हणते, ताई असं काही नाही बोलायचं, अजून काही संपलं नाही आहे, आपण सगळं नीट करू शकतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही काव्या, तुला पार्थशी लग्न करावं लागलं माझ्यामुळेच. सगळे गावकरी मला बोलत होते म्हणून जीवाला लग्न करावं लागलं माझ्यामुळे, माझ्याशी लग्न त्याला करावं लागलं, त्यामुळे मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही, मला जगण्याचा अधिकार नाही आहे, मी किती जणांचे आयुष्य उद्ध्वस्त केली आहेत, मी आता नाही जगणार. तेव्हा लगेच काव्या जोरजोरात हाका मारते, जीवा पार्थ, जीवा पार्थ. घरातले सर्व तिथे धावत येतात आणि म्हणतात, काय झालं? त्या ती म्हणते, नंदिनी ताई बघा कशी करते, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करते. ते ऐकून पार्थ आणि जीवाला धक्काच बसतो. पार्थ म्हणतो, नंदिनी काय करताय तुम्ही, हे कळतंय का तुम्हाला? कालच तुम्ही मला समजावलं आणि आज तुम्ही असं वेड्यासारखं करताय. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही मला नाही जगायचंय. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी काय चाललंय काय हे? तुम्ही नेहमी शांत समजदार असं मी समजतो आणि आज तुम्ही वेड्यासारखं वागताय. तेव्हा काव्या म्हणते, बघ ना, बघा ना कशी करते ताई. आता काव्या लगेच नंदिनीला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, नाही ताई काही संपलं नाही आहे, आपण सगळं नीट करूया. आता नंदिनी खूपच रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.